बुद्ध धम्माची मी ग उपासिका, बुद्ध विहारी जाते. बुद्ध धम्माची मी ग उपासिका, बुद्ध विहारी जाते. त्रिशरण पंचशील मी नेमाने प्रेमाने गाते. त्रिशरण पंचशील मी नेमाने प्रेमाने गाते. बुद्ध धम्माची मी ग उपासिका, बुद्ध विहारी जाते. माझ्या अंगणी पिंपळ झाड, झाडा शेजारी पाण्याचा आड. माझ्या अंगणी पिंपळ झाड, झाडा शेजारी पाण्याचा आड. सदा फुलं फुले ही त्यात, जाई जुईची होई वाढ. सदा फुलं फुले ही त्यात, जाई जुईची होई वाढ. पूजेच्यासाठी फुले मी नेते तोडून आपुल्या हाती, तोडून आपुल्या हाती. बुद्ध धम्माची मी ग उपासिका, बुद्ध विहारी जाते. रोज पहाटेच्या ग पारी येते भीमाची जनता सारी. रोज पहाटेच्या ग पारी येते भीमाची जनता सारी. पालन करून या धम्माचं घेते वंदना नर नारी. साऱ्या गावाचे जीवाभावाचे जुळून आली नाते. साऱ्या गावाचे जीवाभावाचे जुळून आले नाते. बुद्ध धम्माची मी ग उपासिका, बुद्ध विहारी जाते. दिला भीमाने शिलाचा साज, नवजीवन घडविलं माझ. दिला भीमाने शिलाचा साज, नवजीवन घडविलं माझ. सोन नंदा जीर्ण रूढीचा, दिला सोडून जुना रिवाज. सोन नंदा जीर्ण रूढीचा, दिला सोडून जुना रिवाज. राजानंदा संसारी या समाधानाने राहते. बुद्ध धम्माची मी ग उपासिका, बुद्ध विहारी जाते. त्रिशरण पंचशील मी नेमाने प्रेमाने गाते. त्रिशरण पंचशील मी नेमाने प्रेमाने गाते. बुद्ध धम्माची मी ग उपासिका, बुद्ध विहारी जाते. जय भीम.